किरणजी, काय सांगाल, आपण राजाभाऊ सोबत प्रचारामध्ये चाणक्याच्या भूमिकेत आहात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
राजा भाऊ बरोबर सातत्याने प्रत्येक प्रभागामध्ये आम्ही जातोय. जनतेचा प्रतिसादही आपल्या चॅनलच्या निमित्ताने पण दिसून येतो आणि नऊ वर्षानंतर ही निवडणूक होते. जनता राजा भाऊला निवडून देण्यासाठी आतुर झालेली आहे. मुळात ही परीक्षा ही राजाभाऊंची नाही, ही जनतेची परीक्षा आहे. राजाभाऊ फक्त उमेदवार म्हणून आहे, पण परीक्षेला जनता बसलेली आहे आणि जनतेने स्वतः राजा भाऊला निवडून देऊन पास व्हायचंय, एवढंच बाकी आहे फक्त. तीन तारखेला तो गुलाल आम्हाला मिळणार.
सात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत ते रिंगणामध्ये आहेत. त्यामधील काही मातब्बर नेते नेत्यांचे जे उमेदवार जे आहेत ते सुद्धा रिंगणामध्ये आहेत. त्याची आपण जी हे कसं करणार, मतांची जुळवणी वगैरे, त्यांच्या त्यांच्या समोर आपण सामना कसा करणार?
नाही, मुळात दोन मातब्बर नक्कीच राजा भाऊ पुढे आहे, पण इलेक्शनमध्ये मातब्बर आणि सर्वसामान्य असं काही नसतं. माझ्या मते जनता ठरवित असती. धनदांडग्यांना निवडून द्यायचं की जो काम करणारा प्रामाणिक कार्यकर्ता आहे, प्रामाणिक नेता आहे, त्यांना निवडून द्यायचं, हे जनता ठरवत असती. आणि मला शंभर टक्के खात्री आहे, जनता कुणाच्याही भूलथापाला बळी न पडता राजाभाऊला शंभर टक्के मतदान करेल.
आपण याआधी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या सुद्धा कामांचा काही अनुभव घेतलेला आहे, तर त्याच्याबद्दल तो जो अनुभव आहे तो आपल्याला या निवडणुकीमध्ये कसा काम येईल?
निश्चितच मी वीस वर्ष शंकरराव कोल्हे साहेबांच्या तालमीत तयार झालेलो माणूस आहे. मला सग सगळी चाणक्य नीती माहिती आहे. आणि तुम्ही साहेबांची आठवण काढली, मला दोन हजार एक सालचं एक आठवतं. साहेब चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणायचे. मला आठवतं, आंबेडकर पुतळ्यावर ह्याच काका कोयटेंची सभा झाली, तर त्या सभेमध्ये कोल्हे साहेबांनी सांगितलं होतं, समोरचे जे उमेदवार आहे राजेंद्र झावरे हे अतिशय चांगला माणूस आहे. म्हणजे वाईटाला वाईट आणि चांगल्याला चांगलं कोल्हे साहेब म्हणायचे. मला खात्री आहे ते कोल्हे साहेबांचं वाक्य आजही जनतेच्या स्मरणात आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला एक प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही आमदार आशुतोष काळेंना विचारा, याच काका कोयटेंना विचारा, राजा भाऊ चांगला आहे का वाईट आहे? ते जर म्हटले राजा भाऊ झावरे हे अतिशय अजिबात लायबल उमेदवार नाही, चांगले नाही, तर मी आजच राजनीतीचा संन्यास घेईल.
आता शेवटच्या प्रचारासाठी दोन दिवस राहिलेल्या, आपण जे चाणक्याच्या भूमिकेमध्ये आहात, स्टार राजाभाऊंचे स्टार प्रचारक म्हणून ओळखले जातात, अशी सर्वत्र कोपरगावमध्ये चर्चा आहे जनतेमध्ये. तर शेवटचे दोन दिवस राहिले, तर या निवडणुकीला आपण अं, म्हणजे जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला एकच सांगेल मी की अशी निवडणूक परत होणे नाही, असा चान्स जनतेला परत येणार पण नाही. कारण दोन हजार एक साली राजा भाऊनी लावलेली नगरपालिकेला शिस्त, या शहराला शिस्त, सगळं वेळेवर व्हायचं. पण दोन हजार पाच नंतर तर आता पंचवीस पर्यंत इतका ढिसाळ कारभार, इतका भ्रष्टाचार, इतकी टक्केवारी त्या नगरपालिकेत बोकळलेली आहे, त्याला कुठतरी आळा बसला पाहिजे. म्हणून त्या नगरपालिकेच्या खुर्चीवर कोणत्याही परिस्थितीमध्ये हे जनतेची जबाबदारी राजाभाऊला बसवणं. त्यांना स्वतःचं भलं जर करून घ्यायचं असेल, या कोपरगावमध्ये चांगला विकास जर करून घ्यायचा असेल, तर माझं कोपरगाव शहरवासियांना एवढंच आव्हान आहे की आपण होऊन पुढे या. तुम्ही आपण जे म्हणतो ज्योत तसे ज्योत जला के चलो, अशी परिस्थिती ह्या कोपरगाव वासियांनी केली पाहिजे. आपापसात चर्चा करून आपल्याला, माझं तर असं मत आहे, तीन उमेदवार आहे, कोपरगावच्या जनतेने मेरिटवर नगराध्यक्ष ठरवलं पाहिजे कोण कामाचा. आणि मला खात्री आहे जनता राजा भाऊला पसंती देणार म्हणजे देणार.
दोन हजार एक ची पुनरावृत्ती पुन्हा पुन्हा होईल असं आपल्याकडनं वारंवार सांगितलं जात आहे, तर त्याच्यासाठी आपण काय काय प्लॅन आहे ते तयार केलेला आहे? कोणत्या
प्लॅन जनतेने केला, आम्ही जनतेच्या दारात जाऊन मताचं भीक मागतोय. आम्हाला प्रामाणिकपणे या शहराचा विकास करायचा आहे, आम्हाला काय भ्रष्टाचारही करायचा नाही किंवा आम्हाला दहा टक्के कमवायचे नाही आणि वीस टक्के कमवायचे नाही. आमचं प्रामाणिकपणे मत आहे, ही राजेंद्र झावरे यांची शेवटची निवडणूक आहे आणि हे शहर कसं सुस्थितीत आणायचं, कारण आपण बघितलं अनेक छोटे मोठे व्यापारी आपला तालुका सोडून बाहेरगावी गेले. इथं रोजगार नसल्यामुळं पोरं दहा दहा वीस वीस हजारांनी बाहेरच्या पुण्यासारख्या, नाशिक सारख्या, संभाजीनगर सारख्या शहरामध्ये दहा दहा वीस वीस हजारावर नोकरी करत आहे. ही कोपरगाव शहराचं दुर्दैव आहे. तालुक्यातील जे जनता शहरामध्ये येते कोपरगाव तालुक्याची, मला त्यांना सुद्धा आव्हान आहे, तुम्ही सुद्धा तालुका पालथा घालून शहरामध्ये येतात, शहराच्या बाजारपेठेची काय अवस्था आहे त्यांना सांगायला नको. म्हणून तुमचे जे नातलग वगैरे कोणी असतील या शहरामध्ये, या तुमच्या न्यूजच्या चॅनलच्या मार्फत मी त्यांना असं आव्हान करल, तुमच्या नातलगांना सुद्धा सांगा, हे शहर विकासमय करायचं असेल तर राजेंद्र झावरेंशिवाय पर्याय नाही.
प्रत्येक उमेदवाराकडनं असं सांगितलं असंच सांगितलं जातंय की ही ही निवडणूक जी आहे ती आपली शेवटची आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
आता काका कोयटेंनी तर दोन हजार पाच नंतर संन्यास घेतला होता, बरोबर आहे ना? मग त्यांना साक्षात्कार झाला, परत ते आता निवडणुकीला उभे राहिले. मला एक सांगा, दोन हजार एक नंतर राजेंद्र झावरे निवडणुकीला सामोरं गेले का?
अजिबात गेले नाही. त्यांच्याकडे विजन होतं, कारण त्यांना माहीत होतं का जे नगरसेवकातून नगराध्यक्ष निवडला जातो तिथं चांगल्या माणसाला काही न्याय मिळत नाही. मग याचा बगल बच्चा, त्याचा बगल बच्चा, ती टक्केवारी, ते पी ए सेक्शन, ते पैसे कमवून द्यायचे, हा धंदा राजाभाऊला बिलकुल पटणारा नाही. राजाभाऊ अतिशय प्रामाणिक माणूस आहे, जमिनीवरचा आहे, म्हणून आता ही संधी त्यांना चालून आलेली आहे, म्हणून राजाभाऊनी निवडणुकीला उभं राहायचा निर्णय घेतला. म्हणून येत्या दोन तारखेला मतदान आहे. मी कोपरगावकरांना वारंवार विनंती करतो, तुमचं भलं करून घ्यायचं असेल तर येत्या दोन तारखेला राजेंद्र झावरे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे आणि त्यांचे बाकीचे इतरत्र प्रभागामध्ये जे सहकारी आहे धनुष्यबाणावर उभे, आपण या सर्वांना धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे. राजेंद्र झावरे यांची निशाणी धनुष्यबाण अनुक्रमांक तीन वर आहे आणि इतरत्र त्यांचे सगळे सवंगडी उभे, सगळे होतकरू आहे, प्रामाणिक आहे, धडपड करणारे, त्यांना चांगले सहकारी सुद्धा या नगरपालिकेत असायला हवे, मिळायला हवे. त्या अनुषंगाने आपण भरभरून मतदान धनुष्यबाणावर करावं आणि तीन तारखेला विजयाचा गुलाल उधळण्यासाठी सर्व शहरवासियांनी सामील व्हावं, एवढीच अपेक्षा, एवढीच विनंती शहरवासियांना करतो.